सेनगाव तालुक्यातील कवठा या ठिकाणी कयाधू नदीवर होत असलेल्या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने तात्काळ शासनाच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी करून ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टदारावर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते बंडू कोकाटे यांनी करत कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
ते सगळं आहे आणि मी आता सध्या एस आर पी खात्यामध्ये आहे, परंतु जाता येता माझं पूर्ण या कयाधू नदीच्या पुलावर लक्ष राहते. शासनाचं काम आहे, साडेसहा साडेसहा कोटीचं शासनाचं काम आलेलं आहे आणि हे काम पाटील आणि एक योगेश हे दोन ठेकेदार पाहतात, परंतु आतापर्यंत मी कोणता इंजिनियर किंवा पाटील किंवा ठेकेदार इथं आलेला नाही. आणि हे काम पूर्ण आपल्या हिंगोली जिल्ह्याचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब यांच्या यांनी झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. परंतु या कामावर कोणाचंही लक्ष नसल्या कारणाने हे इथले जे ठेकेदार आहेत, हे काम करणारे व्यक्ती, ते पूर्ण मातीचं मातीच पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करायले. साडेसहा कोटीचं काम, याच्यात कोणाचं कमिशन नाही, कोणाचं एखाद्या सरपंचाचं नाही, काही नाही, परंतु याच्यावर पूर्ण आम्ही विश्वास टाकून काम करायला सांगितलं आणि हे पूर्ण आमचं काम पूर्ण मातीचंच काम करायले. हे वाळूचा वाळू नसल्यामुळे ठीक आहे, आम्ही समजू शकतो. आम्ही यांना एस्टिमेट मागितलं तर एस्टिमेट नाही म्हणतात, मग एस्टिमेटमध्ये पूर्ण कचच आहे म्हणतात. पण ठीक आहे, आम्ही कच बी म्हणलं तरी कचमध्ये ओरिजिनल कच वापरतच नाही. ते ओरिजिनल कच ते तिकडं असतं असं तसं ते दाखवा त्यांना, तो काळा कच तो आम्हाला फक्त दाखवापुरता होता. आणि त्याच्यानंतर आमच्या माघारी पूर्ण हे.